जय शिवराय मित्रांनो, शेतकरी हा खूप मोठ्या संकटाचा सामना करत असतो. शेतकऱ्यांच्या हितासी हितासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या शेतासाठी रस्ता मिळणे अत्यंत गरजेचे आहे. ते शेतरस्ते मोठे झाले पाहिजे हीच भूमिका राज्य शासनाची आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील शेतरस्ते तसेच पाणंद रस्ते मोकळे करणे, ते नव्याने तयार करणे तसेच शेतरस्ते नसलेल्या शेतकऱ्यांना नवीन रस्ते तयार करून देणे यासाठी सरकारकडून पुढाकार घेण्यात आलेला आहे. याबाबत एक gr मागील आठवड्यात काढण्यात आलेला आहे. राज्य शासनाकडून शेतरस्ते कसे बनवले पाहिजेत, ते मोकळे करण्यासाठी असलेल्या उपाययोजना, हे रस शेतरस्ते बनवत असताना निधीची तरतूद यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजना या सर्वांसाठी महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आहे. या समितीची काल बैठक पार पडली. ग्रामविकास मंत्री, महसूल मंत्री, नियो वित्त नियोजन मंत्री तसेच अन्य महत्त्वाच्या सदस्यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये विविध योजनांचा अभ्यास करून सप्टेंबर अखेरपर्यंत या समितीचा अभ्यास करून एक शेतरस्ता नवीन धोरण निश्चित केले जाईल अशी माहिती महसूल मंत्र्यांनी दिलेली आहे. या समितीत वरिष्ठ अधिकारी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत अभ्यास करून पंधरा दिवसात अहवाल सादर केला जाईल. याबाबतचे जुलै शासन जुने जे निर्णय आहेत ते रद्द करून नवीन नि निर्णय जाहीर करून शेतकऱ्यांना नवीन शेतरस्त्याची तरतूद केली जाणार आहे. शेतरस्ते हे बारा फुटापर्यंत करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. या समितीच्या माध्यमातून अहवाल सादर केला जाणार आहे. हा अहवाल आल्यानंतर सप्टेंबर अखेरपर्यंत नवीन शासन धोरण जाहीर केले जाणार आहे व शेतकऱ्यांच्या अडचणी दूर केल्या जाणार आहेत. धन्यवाद.